नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील पठारे. महाराष्ट्रातील पठारे. अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगर पठार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सासवड हे पठार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये औंधचे पठार आहे. सातारा जिल्हा पाचगणी पठार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये औंध व पाचगणी ही दोन पठारे आहेत. सांगली जिल्हा जत पठार. सांगली जिल्हा खानापूर पठार. सांगली जिल्ह्यामध्ये जत व खानापूर ही दोन पठारे आहेत. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ पठार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव पठार आहे. बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा पठार आहे. मराठवाडा जिल्हा. मराठवाड्यामध्ये मांजरा पठार आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.